मला असं वाटतं का त्यांनी प्रचंड मेहनत केली अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे आणि लोकांचा विश्वास त्यांच्यावर आहे या सगळ्या आंदोलनामध्ये काही अपवादात जे काही गोष्टी घडतात त्या जाणीवपूर्वक त्याला वेगळं वळण लागावं असं काही लोक करतच असतात त्याला आपण बळी पडू नये एवढीच विनंती आहे मला वाटते का आ, एका एका व्यक्तीवर कोणावर आरोप करून आपण त्या आंदोलनाची दिशा बदलली तर ते चुकीचं होईल आम्ही त्यांच्यासोबतच आहो पण मला असं वाटतं का त्यांनी एकदम एवढं टोकाची भूमिका घेऊ नये कारण एवढ्या महिन्याची मेहनत एवढ्या लोकांचा विश्वास आणि मुद्दामून आपण असं पाहतो आहे का याला वेगळं वळण लागावं असं काही शक्ती काम करत आहे त्या शक्तीचं बडी पडू नये एवढंच मला असं वाटतं आणि एक त्याचा कुठला पुरावा गिरावा सहित सगळं घेऊन माहीत पडलं तर निश्चितच ते समोर येईलच ना पण आपण कुठल्याही प्रकारची आ, अर्धी अधिक माहिती घेऊन जर अशा पद्धतीनं समोर गेलो तर त्याचे परिणाम समाजावर पडेल आणि त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो मागं घ्यावा अशी माझी विनंती आहे लोकांचं मत पण तेच आहे का आपण तिथे गेल्यापेक्षा अधिक काही लोकांची बैठक घेऊन काय निर्णय घेतला पाहिजे समोर कसं गेलो पाहिजे हे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि एवढ्या मेहनतीला त्यांना कुठं बाधा येऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे देवेंद्र फडणवीसांना माझा जीव घ्यायचा आहे त्यामुळे मी सागर बंगल्यावर माझा जीव देतो अशी भूमिका जरांगीची आहे आता मला वाटतं अशा टोकाची भूमिका घेऊ नये आखरी कोणाचाही जीव महत्त्वाचाच आहे देवेंद्रजीचा असू दे का जरांगे पाटलांचा असू दे आपण जीव घेण्यासाठी हे आंदोलन उभं केलं नाही देण्यासाठी पण केलं नाही मला वाटतं याच्यातून चांगला मार्ग अधिक कसा चांगला मार्ग काढता येईल याच्यासाठी अधिक आम्ही उद्यापर्वा काय प्र प्रयत्न करता येईल ते आपण करू पण मला वाटतं जे घेतलेली एकदम टोकाची भूमिका जरांगे पाटलांनी थांबवावी बारसकर जे आहे ते त्यांना निलंबित केलेलं आहे परंतु त्यांना देवेंद्र फडणवीसांनी आणि ते, ते गणिमी कावा करून मराठा समाजाविरोधात आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे आता बारसकरचा प्रहारचा विषय संपलेला आहे त्यांनीसुद्धा आम्ही बारसकरांना पण विनंती करतो का एकदम व्यक्तिगत आरोप करून एखादं आंदोलन कुठंतरी चिघळण्याचं काम त्यांनी करू नये जे काय असेल एखा जेव्हा एखादं कोणी आंदोलक असतं त्यांच्या भावना अतिशय आक्रमक असतात आणि त्यावेळेस कोणी जाणीवपूर्वक त्यांना कसं दिवसण्याचा प्रयत्न होत असेल तर ते चुकीचं आहे त्यांनी थांबवावं अशी मी त्यांना विनंती करतो ते मला माहीत नाही पण असं होणार नाही असं कोणी केलं असेल तर त्याला तो सजा भोगणारच नाही मला वाटते ते खूप त्यांची त्यांची उंची खूप मोठी त्यांची त्यांनी प्रचंड मोठी उंची उभी केलेली आहे ते आता फक्त एका गावापुरते नाही तर त्यांच्यामाग करोडो लोकांचा विश्वास आहे आणि त्यांनीच असं हतबल होऊन डायरेक्ट तिकडे जावं हे चुकीचं आहे मला वाटते त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यावा समाज सुद्धा त्यांनी मागं घेतला पाहिजे आणि त्याच्यामुळं जे काही दुष्परिणाम पडेल त्याचं खूप चुकीचा संदेश जाईल त्यांनी आत्तापर्यंत जे काही मिळवलं आहे या प्रामाणिकपणे आंदोलन करून त्याला कुठं डाग लागू देऊ नये असं मला वाटतं आमचं काय जरांगत बोलणं काय तुम्ही माझं काही बोलणं झालं नाही उद्याप्रमाणे ज्याप्रमाणे जे पी नड्डा म्हणाले होते की प्रादेशिक पक्ष आता चंद्रशेखर बावनकडने मेळाव्यात की छोटे छोटे जे तुमच्या जिल्ह्यातले पक्ष आहेत त्यांना संपवा आणि त्यांचे पन्नास ते साठ कार्यकर्ते प्रत्येकाने फोडलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं राजनीती आहे प्रत्येकाची त्यांनी आमचे फोडावं आम्ही त्यांचे फोडू लहान पक्षवाले कोणात दम आहे ते पाहून घेऊ आपण आणि देवेंद्र असं की कधीच नव्हते ते शिवसेनेसोबत आहे नाही ते शिवसेनेसोबत आहे पण शिवसेना तर तुमच्याच सोबत आहे ना मग आपण मित्र पक्षाचे मित्र आहे तर मग काळ्या करणं कमी करा ना